चिमुकल्या राजवीच्या वाढदिवसानिमित्त आनंदाचे अनेक सुंदर क्षण कवेत घेऊन तासगावचे राजेंद्र पाटील त्यांच्या दोन्ही मुली व नातवंडांना घेऊन परतीच्या प्रवासाला निघाले. मनाच्या पटलावर कार्यक्रमातील आनंदाच्या लाटा उधाणलेल्या असतानाच परतीच्या प्रवासात अवघ्या 3 किलोमीटर अंतरावरच मृत्यूच्या ज्वालामुखीचा उद्रेक झाला आणि 3 कुटुंब क्षणात उद्ध्वस्त झाली. वाढदिवसाच्या आनंदाच्या कोंदणात काळाने मृत्यूचे गोंदण कोरले. रक्ताच्या थारोळ्यात पडलेल्या काळजाच्या तुकड्यांना पाहून ग्रामीण रुग्णालयात नातेवाईकांनी केलेला आक्रोश उपस्थितांचे काळीज पिळवटून टाकणारा होता. बांधकाम अभियंता असलेले राजेंद्र पाटील यांच्या लहान मुलीच्या मुलीचा मंगळवारी तिसरा वाढदिवस. या निमित्ताने सर्व परिवाराने एकत्रित येऊन मोठ्या दिमाखात वाढदिवस साजरा केला. आनंदाचे क्षण कॅमेऱ्यात चित्रबद्ध केले. कार्यक्रम झाल्यानंतर जेवण करून पाटील कुटुंब तासगावच्या दिशेने परतीच्या प्रवासाला लागले. मोठी मुलगी पुण्याहून उन्हाळ्याच्या सुट्टीसाठी 8 दिवसांपूर्वीच माहेरी आलेली. तिच्यासह तिच्या दोन्ही मुली सोबतच. वाढदिवस झाल्यानंतर कोकळे येथे असणारी लहान मुलगी आणि वाढदिवस झालेली नात राजवी यांनाही सोबत घेतले आणि उन्हाळ्याच्या सुट्टीचे 8 दिवस एकत्रित मुली आणि नातवंडांसमवेत साजरे करण्यासाठी परतीच्या प्रवासाला निघाले. तासगावचा तासाभराचा प्रवास करून मध्यरात्री ते तासगावजवळ आले आणि अवघ्या काही मिनिटांचा प्रवास शिल्लक असतानाच वाहनावरील ताबा सुटल्याने कार कालव्यात कोसळली. हा अपघात पहाटेपर्यंत कोणाच्याच लक्षात आला नाही. अखंड रात्र रक्ताच्या थारोळ्यात चुराडा झालेली कार पडून होती. सकाळी 6च्या सुमारास हा अपघात लक्षात आल्यानंतर एकच हलकल्लोळ माजला. मृत्यू झालेल्या 6ही जणांचे पार्थिव जवळच असलेल्या ग्रामीण रुग्णालयात नेण्यात आले. या घटनेची माहिती मिळाल्यानंतर नातेवाईकांनी रुग्णालयात मोठी गर्दी केली. राजेंद्र पाटील यांचा मुलगा आणि मोठा जावई देखील 12च्या सुमारास पुण्याहून रुग्णालयात आले. त्यानंतर रुग्णालयात हृदय हेलावून टाकणारा आक्रोश आणि मन सुन्न करणारे चेहरे पाहायला मिळत होते. काही मिनिटांच्या अंतरावर घर आले असतानाच प्रवासात पाटील कुटुंबियांवर काळाने घाला घातला. या घटनेने 3 कुटुंबे उद्ध्वस्त झाली. या कुटुंबांच्या नातेवाईकांचा आक्रोश देखील काळीज पिळवटून टाकणारा होता.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.